मला पैप आणायची, दुसरं काही सुद्धा नाही.
बाकी काय चाललंय?
अतिक्रमणाचंच झालेलं आहे. तुटला नाही, मी पंचनामा करायला सांगितलं रात्री. पंचनामा केला, तलाट्याला पाठवून दिलं. मामा फोटो काढायला सर, बोल मामाला कॅमेऱ्यात बोल. आमचं आमचं घर पडलं मामा. माझं नाव बाळासाहेब रामचंद्र ठिटे, राहणार तांबरी विभाग धाराशिव. हे काही मा दोन तीन महिन्याखाली इथे माझी पानटपरी होती आणि झाड होतं. हे ह्या झाडाचे फांटे तोडले गेले अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली. झाडाला ही केलं, नुकसान केलं झाडाचं आणि त्यानंतर कोणी इकडं आलं बी नाही. आणि ते आज काल संध्याकाळी अचानक वारं थोडं सुटलं होतं, पाऊस थोडा झिमझिम चालू असताना ते एकदमच चालू झालं पडायला. मी, माझी बहीण, दोन बादशाह होतो. माझ्या बहीण बहिणीच्या दोन मुली आणि बारकी बहीण घरात होते. जेवण करत असताना त्यांना काही आवाज यायला लागल्यामुळे ते अचानक बाहेर आले. बाहेर येऊन बघितलं, पाह पाहिलं तर काही ते झाडाचा आवाज चालू होता. मुळ्या खालून रिकाम्या व्हायला निकामी होऊन आडवं झालं ते सगळं. आडवं होऊन ते सगळं घरावर पडलं. घरातलं टोटल नुकसान, अन्न पिन्न सगळं लॉसमध्ये, म्हणजे नुकसान झालेलं आहे. भांडे भांडे सगळं रोडवर मांडून ठेवले आणि आम्हाला जेवण करायलाही काय नाही.